गेले आठवडेभर किंवा गेले काही दिवस मी माझ्या केबिनमध्ये किंवा माझ्या OPDमध्ये भरपूर असे पेशंट बघत असतो आणि त्या पेशंटला वेगवेगळे समुपदेशन करत असतो, वेगवेगळ्या टॉक थेरपी किंवा वेगवेगळ्या थेरपी वापरून त्यांच्या मनावर काम करत असतो, त्यांच्या मनाची मशागत करत असतो. आज मी माझ्या शेतीमध्ये ह्या शेतीवर मशागत करण्यासाठी मी आलोय आणि कुठं ना कुठंतरी माझा जो खरं सांगायचं झालं तर माझा जो मेंटल स्ट्रेस असेल किंवा मानसिक थकवा असेल, तो मानसिक थकवा घालवण्यासाठी आज मी माझ्या शेतामध्ये आलो आहे आणि शेतामध्ये येऊन मला खरंच खूप छान वाटतंय. कारण जी मानसिकता माझी झिजलेली मानसिकता होती आणि जे पेशंट मी रोज बघत असतो, त्याचबरोबर माझी मानसिकता किंवा माझी मानसिक ऊर्जा पण कुठं ना कुठंतरी खचत असते किंवा खर्च होत असते. ती मानसिक ऊर्जा पण मिळवण्यासाठी शेतामध्ये आलोय आणि शेतामध्ये येऊन ह्या निसर्गरम्य ठिकाणी येऊन खरंच मला खूप चांगलं वाटतंय आणि खरंच खूप मला भारी वाटतंय. आणि ही गावाकडली हवा आणि ही शेताकडली हवा घेऊन खरंच आज माझं जे मन आहे ते मन आज खऱ्या अर्थानं प्रसन्न झालं. आणि किती जरी मोठा माणूस झाला तरी आम्ही आमची शेती विसरत नाही आणि आम्ही शेती करणं विसरत नाही, कारण शेती आमच्या वडिलोपार्जित वडिलाकडून किंवा आजोबाकडून चालत आलेला हा शेती चालत आलेली आहे. त्यामुळे शेती आम्ही करतच राहणार आहे. आणि गावाकडे आल्यामुळे हा माझा मित्र मोहम्मद शेख हा माझा जिवलग मित्र आणि हा नेहमी माझ्यासोबत असतो. आणि जी काही आमच्या गावाकडल्या गप्पा गोष्टी असतात, त्या गावाकडल्या गप्पा गोष्टी मांडल्यानंतर जे मन मोकळं होतं, कारण कुठं ना कुठंतरी एका Counselor.ला पण आणि एका सायकोलॉजिस्टला पण स्वतःचं मन व्यक्त करावं लागतं आणि खऱ्या अर्थानं त्याच्याबरोबर खऱ्या अर्थानं माझं कॉन्व्हर्सेशन हे चांगल्या पद्धतीनं होतं, ज्याच्यामध्ये कुठलाही टेक्निकल विषय नसतो आणि ज्याच्यामध्ये कुठलाही काय म्हणतात ते काउन्सिलिंग रिलेटेड किंवा कामा रिलेटेड विषय नसतो. असे विषय आले आमच्या गावाकडले किंवा शेताकडले विषय आले तर खऱ्या अर्थानं माइंड डायव्हर्ट होतं आणि माइंड डायव्हर्ट झाल्यामुळं कुठं ना कुठंतरी ज्या गोष्टीमुळं आपल्याला स्ट्रेस आलेला असतो आणि ज्या गोष्टी आपण सतत त्या गोष्टीमध्ये राहून राहून ज्या गोष्टीमुळे आपल्याला तणाव आलेला असतो त्या गोष्टी कुठेतरी विसरून जायला लागतात. आणि हे 2 दिवस माझ्या आठवड्यातले दर आठवड्याला अशा पद्धतीनंच 2 दिवस मी गावाकडे येऊन जगत असतो आणि ही ऊर्जा घेऊन पुन्हा मी लातूरसारख्या ठिकाणी जाऊन माझ्या OPDवर मी काम करत असतो आणि माझ्या OPDमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट येत असतो. त्यांना तेवढ्याच उत्साहानं आणि तेवढ्याच कामाच्या तेवढ्याच टेक्निकल किंवा कौशल्यानं त्यांना समुपदेशन करत असतो, जेणेकरून तिथंही त्या लोकांना फायदा व्हावा आणि त्या लोकांची मानसिकता कुठं ना कुठंतरी व्यवस्थित व्हावी, हाच उद्देश बाळगून कुठं ना कुठंतरी मी त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी काम करत असतो. आणि मित्रांनो, असंच तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या आणि मिळूया आपण, भेटूया आपण अशाच अजून एका लाईव्हमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, thank you. Okay, 4 जण ॲड झालेत का? नमस्ते, नमस्ते भावा. Okay, thank you. <clears throat> तर अशाच वेगवेगळे व्हिडिओ घेऊन मी तुमच्याकडे येत असतो आणि वेगवेगळ्या जय भीम, जय भीम. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ घेऊन मी तुमच्यापर्यंत येत असतो, जेणेकरून तुम्हाला तुमचं मानसिक आरोग्य असेल, मानसिक स्वास्थ्य असेल आणि जीवनामध्ये आपला ताण कसा कमी करायचा, आपला स्ट्रेस कसा कमी करायचा आणि व्यसनमुक्तीवर किंवा व्यसनावर आधारित वेगवेगळे व्हिडिओ असतील, वेगवेगळ्या व्यसनाबद्दल मी बोलत असतो. मग त्याच्यामध्ये तंबाखूचं व्यसन असेल, त्याच्यामध्ये गायछापचं व्यसन असेल किंवा त्याच्यामध्ये दारूचं व्यसन असेल, गांजाचं व्यसन असेल, अशा वेगवेगळ्या व्यसनावर मी कुठं ना कुठंतरी छोटे छोटे व्हिडिओ तुमच्यासमोर तुमच्या या यूट्यूब चॅनेलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं एक काम करत असतो, जेणेकरून समाजामध्ये जनजागृती व्हावी, समाजामध्ये ह्या गोष्टीचं प्रचार प्रसार व्हावा, हाच उद्देश बाळगून समाजामध्ये जनजागृती झाल्यानंतर ह्या सगळ्या समस्या कमी व्हाव्या, ह्याच उद्देश बाळगून कुठं ना कुठंतरी मी ह्या यूट्यूब चॅनलमार्फत ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं एक जनजागृतीचं काम करत आहे. आणि ही माझी केळीची बाग आहे आणि आठवड्यातले 2 दिवस येऊन या ठिकाणी मी राबत असतो, जेणेकरून कुठं ना कुठंतरी माझी पण मानसिक ऊर्जा चांगली राहावी, माझं बी मानसिक आरोग्य चांगलं राहावं, हाच उद्देश याच्या मागचा आहे. भेटूया अशाच एक नवीन लाईव्हमध्ये किंवा अशाच वेगळ्या व्हिडिओ.